बारामतीत प्रतिष्ठेच्या झालेल्या जागेसाठी नणंद भावजय मैदानात होत्या, ज्यामध्ये सुप्रिया सुळेंनी बाजी मारली. लोकसभेचं मैदान जिंकल्यावर आता शड्डू ठोकला जातोय तो विधानसभेसाठी. अजित पवार जिथे प्रतिस्पर्धी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करून जिंकतात त्या बारामती विधानसभेच्या जागेसाठी आता त्याच पवार कुटुंबियांमधलं आणखी एक नाव रणांगणात उतरणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे. पाहूया.
मोठ्या प्रमाणात नाराजी वर्ग सध्या दादांच्यावरती आहे. त्यामुळे सर्वांना वाटतं की आता बदल हवा.
अजित अनंतराव पवार उर्फ महाराष्ट्राचे दादा. अजित पवारांना घरात आणि विशेष करून बारामतीत दादा म्हटलं जातं. मात्र आता बारामतीचे दादा बदलायचे आहेत असा निर्धार बारामतीच्याच कार्यकर्त्यांनी केलाय.
जो व्यक्ती कॅपेबल आहे, ज्याची क्षमता आहे आणि ज्यांचं नाव पवार म्हणून आहे, अशा व्यक्तीला जर त्या ठिकाणी तिकीट दिलं तर आपल्या पक्षाला फायदा होईल.
पवारसाहेब गटातून जो उमेदवार असेल तो सगळ्यांची मागणी की फक्त युगेंद्र दादाच असतील आणि त्या पदाचे लायक तेवढाच उमेदवार आमच्याकडे आहे आत्ता.
आमच्याकडे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. MIDC सारखे कुठलेही प्रोजेक्ट त्या ठिकाणी आलेले नाहीत. त्यामुळे सध्या त्या ठिकाणी शेतकरी आणि तरुण वर्गाचा <clears throat> मोठ्या प्रमाणात नाराजी वर्ग सध्या दादांच्यावरती आहे.
त्यामुळं आमची सगळ्यांची मागणी आणि सगळ्या जनतेची मागणी आहे की युगेंद्र दादांना तिकीट द्यावं.
अजित पवार स्पष्ट वक्ते, वक्तशीर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सडेतोड. आता या दादांना तोडीस तोड दादा कोण असणार असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर त्याचं उत्तर असू शकतं युगेंद्र श्रीनिवास पवार. अजितदादांनी राष्ट्रवादीत आणि महत्त्वाचं म्हणजे पवार कुटुंबात ऐतिहासिक राजकीय बंड केलं. तेव्हापासून युगेंद्र पवार बारामतीत चांगलेच ऍक्टिव्ह झाले. दर मंगळवारी ते बारामतीत जनता दरबाराचं आयोजन करतात. त्यामुळे अजितदादांच्या भाजप सोबत जाण्यामुळे पवार गटात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी युगेंद्र पवार पुढे सरसावतायत का, अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. कारण बारामतीतल्या कार्यकर्त्यांनीच तशी मागणी केली आहे, तीही खुद्द शरद पवारांसमोर. कोण आहेत युगेंद्र पवार? अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास यांचे युगेंद्र हे चिरंजीव आहेत. युगेंद्र पवार विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार म्हणून काम पाहतात. शरयू ग्रुपच्या माध्यमातूनही युगेंद्र पवार व्यवसायामध्ये आहेत. फलटण तालुक्यातील शरयू साखर कारखाना युगेंद्र पवार पाहतात. युगेंद्र बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत. कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षपदावरून युगेंद्र पवार यांना काढल्याची चर्चाही जोरात पाहायला मिळाली. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या नणंद भावजाईचा संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिला.
त्यावेळी संपूर्ण पवार कुटुंब एका बाजूला तर अजित पवारांचं कुटुंब दुसऱ्या बाजूला असं चित्र निर्माण झालं होतं. त्यामुळे युगेंद्र पवार यांनी सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी जीव तोडून मेहनत केल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता युगेंद्र पवार बारामतीतून दादांविरोधात लढणार का असा प्रश्न आम्ही थेट त्यांच्या आईवडिलांनाच विचारला.
युगेंद्र नेहमी बारामतीमध्ये असतात, त्यांचं सामाजिक काम इथे आहे, ते विद्याप्रतिष्ठानवरती आहेत, त्यांना सामाजिक कामाची आवड आहे. आता याच्या पुढचे जे निर्णय असतील ते सक्षम आहेत त्यांचा निर्णय घेण्यासाठी. साहेब आहेत, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे युगेंद्र चांगलं काम करतीलच.
ते राजकारण आहे आणि ह्याच्यामध्ये लढणार आहेत का काही युगेंचा घरचा मतदारसंघ तो स्वतः निर्णय घेऊ शकत नाही. तो निर्णय घ्यायचा अधिकार साहेबांना आहे, जयंतराव पाटलांना आहे, सुप्रियाला आहे, कारण तिचा लोकसभा मतदारसंघ आहे. ते जो उमेदवार ठरवतील त्या उमेदवाराचा प्रचार करायला मी नक्की येईन.
लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत ABP माझाने थेट युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळेंना याबद्दल बोलतं केलं होतं. तेव्हा ते काय म्हणाले होते तेही पाहूया.
राजकारणात खूप काय काय गोष्टी बदलत असतात, त्याच्यामुळं उद्या काय होईल आपल्याला सांगता येत नाही आणि आज मी तसा विचार पण केला नाहीये.
कार्यकर्ता आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करून अशा अतिशय अडचणीच्या काळामध्ये म्हणजे त्याच्यावरही हल्ला होतोय, हा फक्त पवार साहेबांवर हल्ला होत नाही, कार्यकर्त्यांवरही हल्ले होत आहेत. असं असताना तो स्वाभिमानाने जेव्हा उभं राहतो तेव्हा त्याच्या इलेक्शनसाठी पूर्ण ताकदीने आम्ही उभं राहणार त्याच्यासाठी.
बहिणीच्या विरोधात भावजेला निवडणुकीच्या रिंगणात उभं केल्यानं श्रीनिवास पवारांच्या कुटुंबानं सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला होता. निवडणुकीचा निकाल लागला आणि श्रीनिवास पवारांनी जो शरद पवार उमेदवार देतील त्याचा मी प्रचार करेल असं जाहीर केलं होतं. आता कार्यकर्त्यांच्या मागणीवरून शरद पवार युगेंद्र पवारांना उमेदवारी देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल गव्हाळेसह जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.